त्यांची घड्याळवाडी
नमस्कार मित्रांनो, मी Prashant Sakharkar, तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता वाजले संध्याकाळचे साडेपाच. तर आम्ही विचार केला की आज पाऊस पण खूप होता, तर आम्ही विचार केला की आज संध्याकाळ जरा फेरफटका मारूया. तर बघूया किती पर्याला पाणी आलं आहे. आणि इकडे आपल्यासोबत बबलू आहे, शुभम आहे आणि श्रेयस आहे. तर चला बघूया किती पाणी आलं आहे झऱ्याला. तर चला तर आम्ही जातो आता झऱ्यावर. आणि इकडे बघा रोड, हा पराटकरवाडीवरती रोड गेला आणि आता झऱ्यावर जातोय. आणि इकडे आमचे गणपती बसतात, खाली आले सगळं. बघू शकता किती पाणी आहे बघा, हौर आलंय हौर. सकाळपासून पाऊस पडतोय त्यामुळे पाणी बघा किती वाढलंय. आणि विहीर आहे आमची पहिल्याची, तिकडे आम्ही पाणी वगैरे भरायचो. साखर बघा एवढी मारायची, खाली जाशील ना खाली, फोर्स आहे पाण्याला पण. इथे नारळीची बाग आहेत बघा, पूर्ण सुपारीची झाडं. चल तिकडे जाऊया, ती नको
जाऊया चला.
आलात हो बैलांना गेलेलात की अच्छा
जाऊया काय?
चल असंच बघून येऊ चल.
व्हिडिओ करताना बोलता कशा?
मग
व्हिडिओ चालू आहे.
मग चालू आहे माहिती आहे.
कुठे झाला? मी आज सांगितलं, आजच सांगितलं होतं.
इकडे तिकडे
वरती काय रे, वरती जाऊ शकतो असं फिरून.
जाऊया
चल फिरत फिरत
फिरत.
ए चल
आम्ही बुडती तिथे चल.
चल आपण आता जाऊया वरती. आणि इथे पण एक विहीर आहे बघा, छोटीशी विहीर. आणि काल आम्ही इथे दीड दिवसाचा गणपती विसर्जन केलेला. गणपती आता तिकडे आहे रे, दिसणार नाही, नको. बघा विसर्जन होतं तिकडे सगळे गणपती.
इथे असंच बंधारा घालतात.
हम्म ते आता आदल्या दिवशी गणपतीच्या.
काय त्या दिवशी सकाळी
जरा वरती जाऊया आपण, तिकडनं सीन भारी दिसतो एकदम. जवळ आहे ना रे. आणि इकडनं रोड शिवारात जायला आपल्या, आमच्या जांबी वगैरे आहे तिकडे, आम्ही तिकडे जातो. तर चला आपण आता जाऊया वरती चालत चालत. पाऊस आता कमी झाला म्हणून. खाली दोन घर आहेत बघा. तर आम्ही आता सड्यांवर सड्यावर आलोय बघा, पूर्ण आंब्याच्या बागा आहेत. गाडी आली, रिक्षा आली, जबरदस्त मस्त रोड गेला एकदम. हा हा भारी वाटतंय, एक नंबर. बघा सीन बघा, खतरनाक दिसतंय ना. आता थोडा आता थोडा पाऊस थांबलाय, त्यामुळे जरा वातावरण पण मस्त झालंय एकदम. सकाळपासून पाऊस पडतोय बघा. पूर्ण आंब्याच्याच बागा आहेत, इकडे पण आंब्याच्या बागा आहेत पूर्ण. अरे नेटवर्क आहे इथे. सीन बघा, एक नंबर आहे. चला वरती किती लांब आहे अजून, लांब नको जास्त, गाडी येते कोणाला तरी साईडला राहा रे. ही बघा लांब लांब पर्यंत घर आहे, जबरदस्त मस्त.
तर मजा येते की नाही फिरायला? चला खूप मजा येते. तर गावाला आलं की भारी वाटतं फिरायला मस्तपैकी. आणि पावसाळ्यात तर खूप मजा येते, सगळं हिरवंगार होतं. तर चला आपल्या इथे पण बघूया झऱ्या, कुठे साकवाच्या इथे. चला आता आपला घरी जाऊया, इकडे पण जरा बघूया. आपल्या पाठी जाऊया काय कुठे माहिती का? अरे आखाड्यात जातो ना आपण, तिथे जाऊया पाठी. चल चला तिकडचे तुम्हाला दाखवतो. तिकडे पण भारी आहे एकदम पर्या वगैरे खूप. पा तिकडे पण पाणी जास्त आलं असेल वरती, आपल्या देवळाच्या इकडनं पाणी येतो वरून पूर्ण. तर चला तिकडे जाऊया आपण. चला पूर्ण उतार आहे. कुठला?
कालावाला
हम्म
म्हणजे धावाय जायच नाही, पण मला स्पीड घंटा
आता जातील पाण्यातून.
तरी ना.
अम्मा आता बघा शेती बघा. तो पाय वगैरे पडून झालाय. आता चाललो आम्ही आमच्या घरी. हम्म काय
आमच्याकडे हा नारळ चालू पाच गंडावला
जबरदस्त.
परवा उडवला होता.
इकडे आम्ही खेकडे पकडायला होतो, खेकडे रात्री आपण आलेलो ना एकदा.
हाय
हा आले आले.
हो आलेला पावसात ना तुले पकडलेले ना
हा मजा. काका तू मी मस्त.
मी पण होतो.
मामा होता.
बघा पाणी बघा किती स्वच्छ आहे.
वरनं पाणी झाला त्याच्या वरनं पाण्या सर्व झोपून झाला झाला.
कुठे? हा मगाशी तो आलेला इकडे.
हा पाण्या सर्व झोपून झाला नाही.
हा जबरदस्त. चले चल तिकडे जायचं ना आपल्याला, आपल्या इथे. चला.
टाकवावर कधी दाखवायचं आता?
हम्म बघा इकडे ना विहीर आहे एक, बघा किती खोल आहे. आहे का जायला पण इकडनं?
हा दाखवशील.
दिसत नाही रे, खाली उंच आहे.
जवळ गेलंस तरी
बाबा इथलं
मला पण तिथलं पाणी बघ.
अरे भरले, आयला भारी. हम्म खोल आहे ना. ये खाली जाशील ना? चल. आमचा वाडा आणि
आता आता विचार करून
व्हिडिओ करायला पाहिजे.
हे आमची झाड आहेत बघा, नारळाची, पोपळीची. इकडचं इकडचं पाणी बघूया रे. हम्म हा मोठा आहे हा भेंडी, क्रिकेट खेळू शकतो. हा हा नवीन बांधला साको, जुना साको तिकडे पडलाय बघा. हा नवीन बांधला,
अरे बॉल गेला की मोडी मारता पाण्यात,
धावत सुटायचं पाहिजे.
डायरेक्ट पाण्यात उडी.
जबरदस्त. चल तिकडे जाऊया आपण
इकडे बघ,
आपल्या घराच्या पाठी.
घराच्या पाठी.
तर आम्ही जातोय आमच्या घराच्या पाठी, तिकडे बघूया किती पाणी आलंय. येतोय ना रे. बघा भात शेती बघा, घराच्या बाजूलाच आहे. मस्त. ए श्रेयस, पण इकडे जागा आहे का जायला?
हाय हाय, गेल्या वर्षी गेलो नव्हतं गणपतीतनच बांधारा झालाय तर काय.
घराच्या पाठ पाठी जातो आता. चल पुढे चल. ते जबरदस्त रे, मस्त ना. सर रानात भातातून चालायला मजाच येते. बघा भात आता हळूहळू तयार होईल. आवाज जोरात येतोय रे, फोर्स आहे ना? नाही एवढा नाही.
नाही ते खाली जात ना.
हा
पाणी भरपूर आहे तुला म्हणजे हो.
पण इथं पाणी वर कुठला वर रस्ता
इच्छा गो पडशीला.
वर वर नाही यार, इथं असेल तर
हा बघा वरून पाणी येतं पूर्ण.
हबड हब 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 हब
कुठे कुठे ह्याला कुठे दिसत रे?
हब हब
ती काय बघलो
हे
हब हब
<laughs> मॅडम पाहिल्या
पान दाखवायचं.
बेकार इकडे पाणी आली ना.
हा
आपण इथं ना न्यायला तुमचं तिथपर्यंत न्यायला तिथपर्यंत
अरे पाऊस आलाय आता, पाऊस आला.
हा थांब.
तिथं आला नाही.
अरे छत्री नाही आणलात?
अरे छत्री नाही ठेवली.
अरे काय तुम्ही छत्री तरी आणायची.
पान घालाल पूर्ण.
खालती खाली उतरिया एवढे पण.
आणि पाऊस येतोय, तर आता आम्ही जातोय घरी. तर चला, पावसाला सुरुवात झाली, तर आम्ही आता आता घरी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ लवकर पाहता येईल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. बाय बाय, टाटा कर.
Bye bye.
Bye bye.